गरीब मजदूर शेतकऱ्याचं कल्याण व्हावं आणि खऱ्या अर्थात ज्यांच्याजवळ राहायला घर नाही आहे, खायला अन्न नाही आहे, शरीरावर कपडा नाही आहे, त्या दरिद्र नारायणाला आम्ही परमेश्वर मानू, त्याची निरंतर सेवा करू आणि ज्या दिवशी त्याला रोटी, कपडा आणि मकान मिळेल त्या दिवशी आपलं स्वप्न पूर्ण झालं असं आम्ही समजू. हे अंत्योदयाचा विचार आमचं उद्दिष्ट आहे. जेवढ्या योजना भारत सरकारने मोदीजींच्या नेतृत्वाखाली तयार केल्यात त्या प्रत्येक योजनेमागे गरिबाचं हित कसं होईल याचा विचार केलेला आहे. उज्ज्वला योजना आली, 9 लाख लोकांना फायदा मिळाला, गॅसचे सिलेंडर मिळाले, शेगड्या मिळाल्या. आयुष्य योजना आली, किती योजना आहे. प्रधानमंत्री आवास योजना आली, शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये डायरेक्ट पैसे जमा होऊन राहिले आहेत. आयुष्य योजनेमध्ये 5 लाख रुपयाचा इन्शुरन्स झालेला आहे. सगळ्या गोष्टीचा जर विचार कराल ते समाजातले जे शोषित आहे, पीडित आहे, त्यांचं कल्याण कसं होईल याच्या आधारावर आर्थिक नीती ठरलेली आहे. मला आत्ताच काही दिवसापूर्वी माझी मुलाखत झाली, एका विदेशी दूरचित्रवाणीने घेतली आणि मला त्यांनी विचारलं की तुमच्या आयुष्यातलं सगळ्यात चांगलं काम कोणतं आहे, मोठं काम कोणतं आहे. मी खूप टनेल बांधल्या, रोड बांधले, हायवे बांधले, महाराष्ट्रात तेवढेच होते 2-3 प्रोजेक्ट, आपला वरळी बांद्रा सीलिंक, 55 उड्डाण पूल, मुंबई पुणा हायवे. पण आता तुम्ही भारतात खूप बांधले, 2.5 लाख कोटी रुपयाचे मी टनेल बांधतो आहे. तर त्यांना असं वाटलं की 36 एक्सप्रेस हायवे बांधतो आहे, तर त्यांना वाटलं की मी हे सांगेन.